नमस्कार मित्रांनो, me shetkari यूट्यूबमध्ये चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आता सध्या जर बघितला तर एक्केचाळीस ते पंचेचाळीस टेम्परेचर चालू आहे. जी कामगार लोक एसीत बसून काम करतात त्यांना एक्केचाळीस पंचेचाळीस डिग्री म्हणजे त्यांना काही फरक पडत नाही. पण मित्रांनो, आपण आहे शेतकरी, तर ह्या एक्केचाळीस ते पंचेचाळीस टेम्परेचरला आपण आपल्या शरीराची आणि मानसिकतेची कशी निगा राखायची हे तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आता सध्या सर्वसाधारण साडेबारा एक वाजलेत. मी नऊ वाजता घरातून ट्रॅक्टर घेऊन निघालो. येऊपर्यंत इथं ऊन झालं. मी आलतो ऊस न्यायला जनावरांसाठी, विकतची वैरण आहे. तर मित्रांनो, <clears throat> आता वाजले साडेबारा एक, पण ह्या टेम्प आणि ह्याच टेम्परेचरला जर आपण फ्रेश आणि ताजंतवानं राहायचं झालं तर आपण काय करायचं? आपण आपला वर्ग हा शेतकरी वर्ग आहे. पण मित्रांनो, जी लोक सर्वसामान्य आहेत किंवा जास्त हायफाय आहेत ती कुठे हॉटेलला जातील, एक सॉफ्ट ड्रिंक पितील. सतरा म्हणजे सॉफ्ट सॉफ्ट ड्रिंक आहेत. पण मित्रांनो, ह्या सॉफ्ट ड्रिंकनं तुम्हाला काही फरक पडत नाही. सॉफ्ट ड्रिंक म्हणजे फक्त जिभेचे चोचले आहेत, त्यानं आपल्या शरीराला काहीही फायदा होत नाही. समजा तुम्ही सॉफ्ट ड्रिंक पिलात, अर्ध्या तासानंतर तुम्हाला इतकी भयानक तहान लागते की पोट फुगूस तर पाणी पिलं तर तुमची तहान भागत नाही. पण मित्रांनो, हा या टेम्परेचरमध्ये मी आता साडेबारा एक वाजता रिटर्न चाललो आहे, फुल टेम्परेचर आहे, म्हटलं एक दहा मिनटं थांबून व्हिडिओ करावा म्हणून थांबलो. मित्रांनो, आपल्याला सॉफ्ट ड्रिंक नकोच आहे. पण मित्रांनो, ह्यात काय आहे, सर्वसाधारण तुम्ही बघितला तर तुम्ही म्हणशील की बाबा ह्यात कात्याच पोतं लावलं आहे आणि ह्यात पाणी असेल गार ठेवण्यासाठी. मित्रांनो, नाही आहे. हा शेतकरी एक ब्रँड आहे, ताक आणि आंबील. मित्रांनो, नाचणीची आंबील आणि ताक जर तुम्ही मिक्स करून जर पिलात तुम्हाला इतकी एनर्जी येईल की चार नाही दोन लिटर जरी सॉफ्ट ड्रिंक पिला तरी तुम्हाला ह्या ताक आंबलीची सर येणार नाही. मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या उन्हाळ्यात स्वतःची निगा राखायची असली, तुम्ही फक्त काय करायचं आहे, ताक नाचणीची आंबील, ताक कन्या ह्याच्यावर भरपूर जोर द्या.
तुम्हाला सॉफ्ट ड्रिंक प्यायची तल्लबसुद्धा होणार नाही, इतका तुमचा कोटा आतून गार होईल. मित्रांनो, जिभेचे चोचले पुरवण्यापेक्षा आपल्या शरीराची ह्या फुल टेम्परेचरमध्ये कशी काळजी घ्यायची की नाही हे फक्त आपल्याला फक्त ताक आणि आंबील पेल्यावरच कळते. मित्रांनो, ह्या सॉफ्ट ड्रिंकच्या नादाला लागू नका अजिबातच. ते कसलाही ब्रँडेड असू दे, काही उपयोग नाही. आपली जुनी माणसं जी सांगतात ती खरोखर शंभर टक्के खरं आहे. ताक आणि आंबील रोज एक अर्धा लिटर जर तुम्ही प्याला तर तुम्हाला कुठल्याही उष्णतेची समस्या जाणवणार नाही. आणि किती जरी उन्हात काम केला तर तुम्हाला अजिबात टेम्परेचर जाणवणार नाही. हां, लई उन्हात काम करणं हे चुकीचं आहे, पण आपल्या शरीराची जी उष्णता वाढली आतून ही कमी करायला आपल्याला ताक आणि नाचणीची आंबील ह्याशिवाय पर्याय नाहीच मित्रांनो. तर तुम्ही एक काम करा, फक्त ताक आणि नाचणीची आंबील आणि दुपारच्या जेवणात ताक आणि शाळवाच्या म्हणजे ज्वारीच्या कण्या जरा चार दिवस खाऊन बघा, तुम्हाला उन्हाळ्यात ए सीची जरूर लागणार नाही, फॅनची जरूर लागणार नाही. इतक्या पर्सेंटेजपर्यंत तुमच्या आतली शरीरच इतकं थंड होऊन जाईल की तुम्हाला ही पंचेचाळीस चाळीस टेम्परेचरची गरजच नाही, पडणारच नाही. ए सी कूलरचा संबंधच नाही आहे. तुम्ही ताक आणि नाचणीची आंबील याच्यावर भरपूर भर द्या. हां, जे आता जी लोक मध्यमवर्गीयपेक्षा वरचे आहेत ती जातो तेव्हा रस्त्याला रस पितील, काय शेतकऱ्याचा रस आहे पिऊन पिऊ शकता तुम्ही, पण सॉफ्ट ड्रिंक पितील. पण मित्रांनो, ह्यानं आपले ताण नाही भागू शकत. तहान ही घशाला नाही, आपल्या पोटातली ताण भागली पाहिजे. ह्याच्यासाठी फक्त ताक आणि नाचणीची आंबील. उन्हाळा आला की तुम्ही रेग्युलरली दुपारच्या जेवणात ताक आंबील हे रेग्युलर यूज करा, रेग्युलर यूज करा आणि आपल्या शरीराची चाळीस ते पंचेचाळीस टेम्परेचरपर्यंत आपल्या शरीराची सुरक्षता करून घ्या. मित्रांनो, ह्या ताक आंबलीचा जर व्हिडिओ आडव आवडला तर मित्रांनो जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जरूर आपल्या मित्रांना आपल्या घरी तर नक्की सांगा की ताक आणि आंबील करा म्हणून, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो.